एम पी एस सीद्वारे घेतल्या जाणाऱ्या
गट ब व गट क.
कंबाईंड परीक्षेची तयारी करताय, ज्यामध्ये P S I, S T I, A S O तसेच S R, T A, clerk, E S I आणि T A, T I, A M V I या सर्वांचा समावेश होतो. लाखो मुलांच्या या स्पर्धेमध्ये आपला निभाव कसा लागणार असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असणार, हो ना? पण जर प्रामाणिकपणे अभ्यास करण्याची आणि कष्ट करण्याची जर तुमची तयारी असेल तर आमची जबाबदारी तुम्हाला यशशिखरावर पोहोचवण्याची. आम्ही काय करणार? आमची तज्ज्ञ व अनुभवी टीम तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. तसेच संपूर्ण अभ्यासक्रम संकल्पनात्मक दृष्टिकोनातून आणि परीक्षाभिमुख पद्धतीने तळमळीने शिकवेल. विद्यार्थ्यांचा वेळोवेळी सराव चाचण्या घेतल्या जातील. तसेच विद्यार्थ्यांना पडणाऱ्या प्रश्नांचे निरसन केले जाईल आणि विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्तीर्ण करण्याची जबाबदारी पार पाडेल. आमचे क्लासेस ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात आहेत. आमची टीम, आमचा पत्ता B N academy, Indulal complex, Shastri road, Navi Peth, Pune. आणि ऑनलाईन क्लाससाठी amol patil हे ॲप डाउनलोड करा. आमचा संपर्क seven five one seven three four five eight one zero किंवा eight one eight zero zero two nine three eight five.